नमस्कार. चक्क फरशी पुलावरून ट्रॅक्टर पुलाखाली कोसळले, सुदैवाने जीवितहानी नाही. तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पिंपळनेर नवापूर रस्त्यालगत असलेल्या पानखेड गावाच्या फरशी पुलावरून ट्रॅक्टर कोसळल्याची घटना घडली होती, परंतु त्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सायंकाळी पिंपळनेर वनविभागाच्या नर्सरीतून विविध प्रजातीचे रोपे घेऊन ट्रॅक्टर बसरावाकडे निघाले असताना पानखेड गावाजवळ पांझरा नदीच्या पुलावरील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याने त्या ठिकाणी ड्रायव्हर खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात ट्रॅक्टर पुलाखाली कोसळल्याचे समजते. ड्रायव्हरने खड्डा चुकवण्याचा प्रयत्न केला, परंतु फोर्ड कंपनीचे ट्रॅक्टर सरळ पंधरा ते वीस फूट नदीच्या पात्रात कोसळले. मात्र ट्रॉलीच्या हुकात ट्रॅक्टर अडकलेले असल्याने ते पुलावर लटकलेल्या स्थितीत दिसत होते. ट्रॅक्टर चालकाने प्रसंगावधान राखत पाण्यात उडी घेतल्याने सुदैवाने त्याचा जीव वाचला आहे. रात्री उशिरापर्यंत क्रेनच्या साहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्याचे काम सुरू होते. सदर ट्रॅक्टर बसरावड येथील असल्याचे समजते. ट्रॅक्टर चालकास खाजगी दवाखान्यात प्रथमोपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सदरील घटना घडली त्यावेळेस समोरच्या बाजूने कोणतेही वाहन येत नसल्यामुळे मोठी दुर्घटना घडली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. पिंपळनेर ते वारसा फाट्यापर्यंत रस्त्याची कामे संथगतीने व निकृष्ट दर्जाची चालू असून प्रशासनाने या रस्त्यांच्या कामाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. K ten news network, Dhule.